रेल्वे स्टेशन शिवनेरी चौकीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नवसहकार युवा प्रतिष्ठानच्या वतीनं शक्तिभक्ती देखाव्याचं सादरीकरण करण्यात आलं होतं. यावेळी आमदार संग्राम जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, नवसहकार युवा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संभाजी पवार, माजी स्थायी सभा माजी स्थायी सभापती मनोज कोतकर, माणिकराव विधाते, किसनराव लोटके, माजी नगरसेविका आशाताई पवार, विजय गव्हाळे, दत्तात्रय खैरे, अनिकेत आगरकर, अरुण नाणेकर, चंद्रकांत औशीकर, पैलवान शिवा पवार, निलेश बांगरे, मयूर बांगरे, संदीप भोर, दिलीप पवार, दीपकराव लोंढे, सोमनाथ रोकडे, हेमंत थोरात, अभय श्रीमाळ, महेश रपारिया, लक्ष्मणराव सोनाळे, सचिन सप्रे, गणेश अवसरकर, बंटी जाधव, आसाराम देशमुख, डॉक्टर राहुल पवार, राजेंद्र पवार, सुरेश मिसाळ, अभिजित गायकवाड, रावसाहेब दळवी, पिंटू कटारिया, रमेश शिंदे, विशाल पवार, अशोक अकोलकर, शरद दळवी, गणेश गणेशराव आनंदकर, प्रमोद कुलकर्णी, पैलवान विजय फिरोदे, अक्षय कांबळे, अनिल झिरपे, रुपेश गायकवाड आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव हा साजरा केला जातो. यावर्षी देखील उद्या होत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला संभाजीराजे पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्याकरता आपण सर्वच मान्यवर मंडळी उपस्थित झालेले आहेत. मी आपल्या उपस्थित सर्वांनाच या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि चौदा फेब्रुवारीला आपण सर्वजणांनी या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक ज्यांची उद्या जयंती आहे असे छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुपुत्र धर्मवीर संभाजी महाराज यांची यांच्यावरती जो आधारित यांच्या जीवनपटावरती जो चित्रपट निर्माण झालेला आहे, तर आपण सर्वांनी तो चित्रपट पाहावा अशी आपल्या सर्वांना एक विनंती करतो. त्या चित्रपटाचं नाव छावा म्हणून आहे. त्यांचा इतिहास आपल्या सर्वांसमोर कुठेतरी आला पाहिजे. आपण आम्ही नेहमी सांगतो की या महापुरुषांचा इतिहास हा शालेय अभ्यासक्रमामध्ये असेल, कुठेतरी सार्वजनिक ठिकाणी आपण एखाद्या जनरल नॉलेज म्हणून देखील आपण अभ्यास करतो, फार शेवटच्या माणसापर्यंत तो इतिहास जात नाही. पण या अशा महापुरुषांचा इतिहास जर आपण वाचला तर या महाराष्ट्राची जडणघडणी कशी झाली आणि या महाराष्ट्रामध्ये एक चांगलं एक आज वेगळं आपण महाराष्ट्र पाहतोय, तर तो फक्त आणि फक्त या लोकांच्या योगदानामुळं आज हा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. आणि त्यावेळेसपासून म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून तर आज दोन हजार पंचवीस पर्यंत आज आपण या भारत देशामध्ये सगळे राज्य पाहिले तर सगळ्यात प्रगतशील राज्य म्हणून आजही त्यावेळेसपासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत या भारत देशामध्ये फक्त आणि फक्त महाराष्ट्रच आज पुढे आहे. त्यामुळे ही ही जी देणगी आहे ही ह्या लोकांची देणगी आहे. या लोकांच्या मुळे आज हा महाराष्ट्राची ओळख ही जगामध्ये वेगळी म्हणून झाली आणि देशामध्ये तो प्रगतशील राज्य म्हणून आजही या ठिकाणी कार्यरत आहे. आणि म्हणून अशा कुठेतरी महापुरुषांचा इतिहास एक चांगल्या प्रकारे आपल्या सर्वांसमोर आल्यानंतर आपण चित्रपटाच्या रूपात येतो तर तो आपण पाहिला पाहिजे, अशी एक आपल्याला विनंती या ठिकाणी करतो. अधिकचा वेळ घेत नाही. सर्वांनाच या उद्या होत असणाऱ्या छत्रपती
आज नवसहकार युवा प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंती नगर शहराचे आमदार लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या उपस्थितीत थाटामाटात संपन्न करण्यात आली. शिवजयंती म्हणलं की शिवनेरी चौका परिसरामध्ये मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होत असतात आणि आमच्या शिवजयंतीचं एकवीस वर्ष आहे आणि शिवजयंतीचा एकवीस वर्षात पारंपरिक देखाव्याने साजरी होत असते. आणि या शिवजयंतीसाठी रेल्वे स्टेशन परिसर असेल, नगर शहरातून किंवा नगरच्या आसपास खेड्यातून मोठ्या संख्येने या भागात नागरिक येत असतात. आणि सांगायचं वैशिष्ट्य म्हणलं की शिवनेरी चौक म्हणलं की रेल्वे स्टेशन हा परिसर हा नगर शहराचा एक नाक आहे आणि या नाकाच्या दृष्टीनं एक चांगल्या पद्धतीचं शिवजयंतीचं आयोजन या चौकामध्ये केलं जातं. आणि शिवजयंती या भागामध्ये दोन दिवस साजरी होत असते. उद्या सकाळी ज्येष्ठ नागरिक असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालयाचे शिक्षक शिक्षिका विद्यार्थी मोठ्या रॅलीने या भा या ठिकाणी येतात आणि त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने व शाळेचे विद्यार्थी शिक्षकांच्या वतीने शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण मंडळाच्या वतीने करण्यात येतो. त्यानंतर येथील चार पाचशे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात येत असतो. आणि नगर शहराच्या आमदारांनी आत्ताच इथे एक साधेपणाने शिवजयंती साजरी केली जाते. संत तुकारामांचं शिवाजी महाराजांच्या जीवनावर त्यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि तसंच जो छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर जो चित्रपट आलाय छावा, हे पाहण्याचं संग्राम भैयांनी व आम्ही सर्व नगरकरांना आव्हान करतो. मी सर्व रेल्वे स्टेशन परिसर च्या वतीनं सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवाजी महाराजांचा समाजापुढे आदर्श निर्माण होण्यासाठी, रयतेचं राजाचं महत्व कळण्यासाठी माझी सर्व बंधू, सर्व माझ्या मित्रपरिवाराला विनंती आहे की इथून पुढे शिवाजी महाराजांचे विचार असतील, पवाडे असतील, महाराजांचा इतिहास हा समाजापुढे मांडण्याचं काम तुम्ही करा. एवढे बोलतो आणि थांबतो.
आज आपल्या रेल्वे स्टेशन परिसरात मा माननीय नगरसेवक संभाजी पवार यांनी मोठ्या प्रमाणावर शिवजयंतीचा उत्साह वाढवला आहे या परिसरात. तरी आपण या शिवजयंती निमित्ताने शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणण्याची सगळ्यात जास्त गरज आहे. ज्याप्रमाणे त्यांनी आया बहिणींना आया बहिणींना मान सन्मान दिला, त्याप्रमाणे आपणही आया बहिणींकडे मान सन्मानाने पाहिलं पाहिजे आणि त्यांचे विचार आचरणात आणले पाहिजे. त्यावेळेस सगळ्यात त्यावेळेस म्हणले जाईल की शिवजयंती खरी साजरी झाली.
बोलू का? आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, आस्ते कदम, भूपती गडपती गज अश्वपती प्रजापती अष्टप्रधान वेष्टित क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.